पिंपरी चिंचवड कंपनीच्या कॅन्टीनमध्ये समोस्यात आढळला गुटखा निरोध, पाच अटक. पुण्यात स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या तरुणीने हॉस्टेलवर केली आत्महत्या. पुण्यातून बेपत्ता झालेल्या अभियांत्रिक विद्यार्थिनीचा मृतदेह अहमदनगरमध्ये आढळला. 12 लाखांची मागणी संस्थेचे अध्यक्ष, सचिव व महिला शिक्षक अँटी करप्शनच्या जाळ्यात. चंद्रपूर गिरगाव येथील घटना. कोल्हापूर मोक्क्यातील चार कैदी कळंबा कारागृहातून चंद्रपूर कारागृहात पाठवताना चालत्या वाहनातून पलायन. संपत्तीच्या वादातून भावाचा खून माजलगाव भावासह आई व भावजला जन्मठेप 5,000 दंडाची शिक्षा. पुण्यात बुधवार पेठेतून 6 वर्षीय मुलाचे अपहरण, दोन महिला स्वारगेट बसस्थानकात अटक. मंगळवेढा हादरला शहर ग्रामीण भागात एकाच रात्री चार घरफोड्या. आणि नगरमध्ये बांधकामावरून पाय घसरला, दोन मजुरांचा मृत्यू, दोघे जखमी.